नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vision government job या आपल्या एज्युकेशन चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या या आपण लेक्चरमध्ये जो की तुमच्या सगळ्यांचा फेवरेट टॉपिक होता आणि तुम्हा सगळ्यांना वाटत होतं की आपण सायन्सवरती लेक्चर बनवावे, तर आज आपण सायन्समधला बायोलॉजीवाला पार्ट घेतोय आणि बायोलॉजीमधला पण एक स्पेसिफिक पार्ट आहे, तो म्हणजे रोग आणि त्या कुठल्या कुठला रोग कुठल्या विषाणूमुळे होतो, म्हणजे कुठल्या व्हायरसेसमुळे होतो. आपण आज बॅक्टेरियल डिसिजेस बघत नाहीये, फक्त जे Viral Diseases असतात म्हणजे जे विषाणूंकडून होतात असे फक्त आजार बघतोय. आणि विषाणू काय असतं हे पण आपण समजून घेणार आहे, ते कुठले कुठले रोग आहेत हे विषाणूंमुळे होणारे ते पण बघू आणि करंट अफेअर या रिलेटेड काय आहे का हे पण याच्यामध्ये कव्हर करूयात. ओके, तर तुमच्यासाठी हे महत्त्वाचं लेक्चर आहे, तुमच्या येणाऱ्या एक्झाममध्ये हे हेल्पफुल राहीलच. आणि एक्झाममध्ये बऱ्याच वेळेस विषाणूंवरती प्रश्न आलेले आहेत, त्याच्यामुळे आपण मेन फोकस हा विषाणूंवरती ठेवलेला आहे. तर आता आपण वेळ न वाया घालवता लेक्चरची सुरुवात करूया. तर आपण पटकन समजून घेऊयात की हे विषाणू काय असतात. हे आपण पटपट करतोय कारण आपल्याला जे एक्झाम ओरिएंटेड क्वेश्चन आहेत असे आपल्याला अटेम्प्ट करायसाठीच आपण हा सिलेबस बघतोय. आपल्याला काही याच्या मेडिकल फील्डमध्ये शिरायचं नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला वरवरची जरी माहिती असली तरी आपल्याला भरपूर आहे एक्झामसाठी. तर जी एक्झाममध्ये विचारतात ही सगळी माहिती या लेक्चरमध्ये इन्क्लूड केली आहे. तर विषाणूंपासून आपण सुरुवात करूया. तर विषाणूंना ठराविक पेशी रचना नसल्यामुळे त्यांना अपेशीय म्हणतात. हा एक्झाममध्ये येऊन गेलेला प्रश्न आहे लास्ट इयर. तर असं विचारलं होतं की विषाणू हे काय असतात, डॅश डॅश असतात. मग त्याच्यामध्ये होतं की अपेशी असतात, बहुपेशी असतात, असं काहीतरी ऑप्शन होते. तर विषाणू हे अपेशी असतात. कशामुळं अपेशी असतात? तर ते त्याच्या पेशींना ठराविक रचना नसते. विषाणू हे नाव कुणी दिलं होतं, कुठल्या शास्त्रज्ञांनी दिलं होतं? तर त्या शास्त्रज्ञाचं नाव आहे पॅस्ट्युअर. तर पॅस्ट्युअर या शास्त्रज्ञाने त्याला विषाणू हे नाव दिलं होतं, म्हणजे व्हायरस हे नाव त्यांनी दिलेलं आहे. त्यानंतर विषाणूंमध्ये फक्त प्राथमिक आवरण असते, ज्यामध्ये डी एन ए आणि आर एन ए असतं त्याच्यामध्ये. म्हणजे जे विषाणू आहेत त्याला जे बाह्य आवरण आहे हे फक्त प्राथमिक स्वरूपाचं आहे, म्हणजे डबल लेअरिंग नाही आहे किंवा ट्रिपल लेअरिंग नाही आहे. त्याच्यामध्ये आतमध्ये अजून त्याच्या आपण पुढं बघतोय की त्याच्यामध्ये पेशी भित्तिका वगैरे नाही आहेत, म्हणजे सेल वॉल्स वगैरे काही नाही आहे त्याच्यामध्ये. ओके, तर प्राथमिक आवरण आहे आणि त्याच्यामध्ये डी एन ए किंवा R N A, okay, D N A किंवा आर एन ए महत्त्वाचं आहे, कारण दोन्ही ॲसिड्स हे जे न्यूक्लिक ॲसिड आहेत हे दोन्ही पण नसतात, तिथं एकच असतं, डी एन ए असेल किंवा आर एन ए असेल. जसं की एड्सच्या एच आय व्ही या व्हायरसमध्ये आर एन ए आहे. ओके, आपण ते आता पुढे बघणार आहोत, तुम्हाला कळत जाईल. तर आपण विषाणूंपर्यंत आलो. विषाणूंमध्ये डी एन ए किंवा आर एन ए असतात. त्यानंतर विषाणूंमध्ये पेशीरस किंवा पेशीभित्तिका, पेशी अंगे असं काही नसतं, म्हणजेच सेल्युलर वॉल नसतात. बाकी आता मला त्याचे वर्ड्स माहिती नाहीत एवढं, मला पण माझं काय बॅक बायोवालं बॅकग्राऊंड तर बिलकुल नाही आहे आणि हे मला माझ्या डोक्याच्या वरचाच भाग आहे, पण मला स्टील एक्झाममध्ये काय प्रश्न आलेत ह्याचा मी अभ्यास केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मी सांगू शकतो की तुम्ही पण काय अभ्यास करा जेणेकरून तुम्हाला याच्यामध्ये चांगले मार्क पडतील. ओके, त्यानंतर वनस्पती व प्राणी यांमध्ये विषाणू रोग, हे जे विषाणू आहे म्हणजे व्हायरसेस जे आहेत हे माणसांमध्ये तर आजार करतातच, त्याचबरोबर वनस्पतींमध्ये सुद्धा ते रोग करतात आणि सगळेच्या सगळे विषाणू हे घातक असतात. विषाणूंनाच विष तयार करणारे असं सुद्धा म्हणलेलं आहे. म्हणजे जर एक्झाममध्ये असा प्रश्न आला की विष तयार करणारे डॅश डॅश यांना म्हणतात, तर तुम्हाला माहिती पाहिजे ते बॅक्टेरिया ऑप्शन असेल, व्हायरस असेल, फंगस असेल, तर व्हायरस हे विष तयार करणारे म्हणून सुद्धा ओळखले जातात. त्याचबरोबर हे जे विषाणू आहेत यांचा आकार अतिशय सूक्ष्म असतो, एकदम लहान असतात, त्याच्यामुळे त्यांना इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपच्या अंडर बघावं लागतं. ओके, कुठल्या मायक्रोस्कोपच्या अंडर, तर इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप. ही एवढी माहिती तुम्हाला सफिशियंट आहे विषाणूंबद्दल म्हणजेच व्हायरसेसबद्दल. आता आपण या व्हायरसेसमुळे होणारे जे डिसीज आहेत हे सगळे पटापटा कव्हर करतो. विषाणूजन्य आपण रोग बघणार आहे सध्या. त्याच्या आधी रोग बऱ्याच प्रकारचे होतात, म्हणजे बऱ्याच कारणांनी होतात. तर त्याच्यामध्ये हे विषाणू म्हणजे व्हायरल डिसीजेससुद्धा आहेत, त्याचबरोबर बॅक्टेरियल डिसीजेससुद्धा आहेत. बॅक्टेरियल म्हणजे जीवाणूंवाले. तर एक मेजर डिफरन्स आहे या दोन प्रकारच्या आजारांमध्ये, तो म्हणजे जे बॅक्टेरियाने आजार होतो किंवा जो जीवाणूंचा रोग होतो तर त्याच्यावरती उपचार आपण अँटीबायोटिक्स घेऊन करू शकतो. मात्र जे डिसीजेस हे व्हायरसमुळे होतात किंवा या विषाणूंमुळे होतात तर यांच्यावरती आपण अँटीबायोटिक्सनी उपचार करू शकत नाही. हा डिफरन्स तुम्ही लक्षात ठेवा. कुठं तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये विचारला किंवा एखाद्या एक्झाममध्ये आला की what is difference between viral diseases and bacterial diseases, तर तुम्हाला ते कळायला पाहिजे की बॅक्टेरियल डिसीज ह्याच्यावरती आपण अँटीबायोटिक्सद्वारा उपचार करू शकतो, मात्र व्हायरल डिसीजेसवरती आपण उपचार घेऊ शकत नाही. ओके, आता आपण आपल्या या जे डिसीजेस आपण बघणार आहोत त्याला सुरुवात करू. तर पहिला डिसीज आपण घेतलाय देवी. तर देवी हा सुद्धा विषाणूंमुळेच होणारा रोग आहे, व्हायरल डिसीजेस आहे. यालाच आपण इंग्लिशमध्ये स्मॉल पॉक्स असं म्हणतो. देवी आपल्या भारतामधून एलिमिनेट झालेलं आहे ऑलरेडी. आपण आधी लस घ्यायची, आपल्या पिढीने लस घेतलेल्या आहेत जुन्या लोकांनी, मात्र एकोणीसशे पंच्याहत्तर पासून ह्या देवीच्या लसेस सुद्धा बंद करण्यात आल्या, म्हणजे आता सहसा कुणाला देत नाहीत देवीच्या लस. ओके, तर आता आपण पुढचा व्हायरल डिसीज बघतोय आणि तो म्हणजे एड्स. एड्सबद्दल तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असणार आहे, नो डाऊट. फक्त आपण एकदा रिवाईज करू आणि बऱ्याच अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात जे काही आपण लक्ष देत नाही, त्या आपण एक्झाममध्ये विचारल्या जाऊ शकतात.
तर एड्सचा लॉंग फॉर्म तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असणार आहे, acquired immunodeficiency syndrome, that is AIDS. तर हा एड्स हा एच आय व्ही व्हायरसमुळे होतो. एच आय व्हीचा पण लॉंग फॉर्म बऱ्याच वेळेस विचारतात एक्झाममध्ये. तर human immunodeficiency virus H I व्हीचा long form आहे. म्हणजे नेमकं काय होतं, एड्स झाल्यानंतर हा एच आय व्ही व्हायरस आपल्या शरीरामध्ये शिरतो. आता शरीरामध्ये शिरल्यानंतर तो ज्यावेळेस ॲक्टिव्ह होईल त्यावेळेसच टेस्ट पॉझिटिव्ह सापडते. ओके, म्हणजे इन केस तो ॲक्टिव्ह नाही झाला तर एच आय व्ही निगेटिव्हच रिपोर्ट येत राहणार. ज्यावेळेस तो व्हायरस ॲक्टिव्ह होईल तर त्यावेळेस आपल्याला एक रिपोर्ट येईल की तुम्ही एच आय व्ही पॉझिटिव्ह सापडलात. ओके, व्हायरसेसमध्ये तुम्हाला एका छोटीशी आणखीन एक गोष्ट सांगतो की व्हायरस जे असतात हे रक्तामध्ये मिक्स झाल्यानंतर ते ॲक्टिव्ह होतात आणि ज्यावेळेस आपण त्या रक्तातून त्यांना बाहेर काढतो, म्हणजे लॅब टेस्टिंगमध्ये ठेवलेले असतात, त्यावेळेस ते इनॲक्टिव्ह असतात. त्याच्यामुळेच ह्या एड्सवरती आत्तापर्यंत असा काही परफेक्ट उपचार सापडलेला नाही आहे, कारण हे व्हायरस डिसीज आहे आणि हा असा व्हायरस आहे की आपण त्याला ब्लडमधून बाहेर काढला की तो इनॲक्टिव्ह बनतोय, म्हणजे डेड बनतोय, परत त्याला ब्लडमध्ये पाठ टाकला की परत तो ॲक्टिव्ह होतोय. ओके, आणि त्याचबरोबर असं सुद्धा आहे की शरीरामध्ये एच आय व्हीचा व्हायरस शिरलेला असला तरी तो एक पाच वर्ष झाले, सहा वर्ष झाले ॲक्टिव्ह नाही झाला असं सुद्धा होऊ शकतं. म्हणजे ते डिपेंड आहे, जर तो ॲक्टिव्ह झाला तर टेस्टमध्ये एच आय व्ही पॉझिटिव्ह सापडणार आणि जरी बॉडीमध्ये व्हायरस असेल पण तो ॲक्टिव्ह नसेल तर तो एच आय व्ही निगेटिव्ह त्याचा रिपोर्ट येणार. ओके, म्हणजे त्याला आत्ता तरी ज्यावेळेस H I V negative test येईल तर त्यावेळेस त्याला धोका नसतो काही. ओके, आता आपण पुढं बघू. ह्या एड्स या रोगाबद्दल माहिती सगळ्यात पहिल्यांदा एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये अमेरिकेतील केंद्रीय रोग नियंत्रक विभागाद्वारे जगापुढे ठेवण्यात आली. भारतामध्ये एप्रिल एकोणीसशे शहाऐंशीमध्ये या एड्स बाधित पेशंट सापडले, चेन्नईमध्ये सापडले होते. आणि एच आय व्ही या व्हायरसबद्दल आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे की या व्हायरसमध्ये जो जनुकीय घटक आहे, म्हणजे जे स्ट्रक्चर आहे, हे डी एन ए नसून आर एन ए आहे. हे लक्षात ठेवा, हे एक्झाममध्ये विचारू शकतात की एच आय व्ही व्हायरसमध्ये काय आहे खालीलपैकी, डी एन ए की आर एन ए? तर आर एन ए आहे त्याच्यामध्ये, डी एन ए नाही. आपण बघितले की व्हायरसेसची साईज एकदम लहान असती, त्याला आपल्याला इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपच्या अंडर बघावं लागतं. तर या व्हायरसचं सुद्धा म्हणजे एच आय व्ही व्हायरसचा सुद्धा साईज हंड्रेड नॅनोमीटर एवढा आहे. आणि ह्या व्हायरसबद्दल मी तुम्हाला आधी पण सांगितलं की हे आपल्या रक्तातमध्ये मिक्स झाला की त्याच्यातल्या व्हाईट सेल खायला सुरुवात करतो. तर या पर्टिक्युलर सेलचं पण नाव लक्षात ठेवा, टी फोर लिम्फोसाइट्स. तर लिम्फोसाइट्स नावाच्या ज्या टी फोर लिम्फोसाइट नावाच्या व्हाईट ज्या सेल आहेत ह्या तो संपवतो. एड्सच्या विविध चाचण्यासुद्धा आहेत आणि या चाचण्यांवरती एक्झाममध्ये प्रश्न येऊन गेलेले आहेत. तर या महत्त्वाच्या आहेत, ही नावं आणि त्यांचे लॉंग फॉर्म तुम्हाला ॲज it is लक्षात राहिले पाहिजेत.
एड्सबद्दल आपल्याला आणखीन थोडीशी माहिती पाहिजे, तो म्हणजे जागतिक एड्स दिन हा एक डिसेंबरला पाळला जातो आणि ही प्रथा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून सुरू झाली आहे. आपल्या भारतामध्ये राष्ट्रीय एड्स नियंत्रण कार्यक्रम हा एकोणीसशे ब्याण्णव पासून सुरू झाला आणि याला शंभर टक्के अनुदान हे आपल्या केंद्र सरकारकडून दिले जाते. ओके, हे महत्त्वाचं आहे, याच्यावरती एक्झाममध्ये प्रश्न येऊन गेलेले आहेत. आणि आणखीन एक एड्सच्या संबंधातली एक करंट न्यूज सांगायचं झालं तर आपले जे नॉर्थ ईस्ट स्टेट आहेत तर त्या भागामध्ये एक प्रोजेक्ट सनराईज नावाचा प्रोजेक्ट लॉन्च केलेला आहे आणि त्याच्या अंतर्गत जे एड्सग्रस्त मुलं असतील त्याच्या त्यांची तिथं काळजी घेतली जाईल, त्यांना एम्पॉवर केलं जाईल, तिथं जे वॅक्सिन वगैरे असतील त्यासाठी तर ते प्रोव्हाइड केले जातील, औषधं प्रोव्हाइड केली जातील. त्याचबरोबर एड्स हा तिकडच्या राज्यांमध्ये पसरू नये जास्त म्हणून तिथं अवेअरनेस सुद्धा क्रिएट केला जाईल. तर हे फक्त एवढं लक्षात ठेवा की प्रोजेक्ट सनराईज हा एड्सशी संबंधितला प्रोजेक्ट आहे, एड्स नियंत्रण करण्यासंबंधित. तर ह्याच्यावरती एक्झाममध्ये प्रश्न बनू शकतात, कारण आपण सांगू शकत नाही याच्या नावावरून की हा कशाशी संबंधित आहे. तर the project sunrise हा एड्सशी संबंधित आहे. आता आपण पुढचा डिसीज बघू. गोवर. गोवर म्हणजेच त्याला इंग्लिशमध्ये आपण मेसेल्स म्हणतो. तर हा रोग कुठल्या विषाणूमुळे होतो हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर मायझोव्हायरस या नावाचा विषाणू आहे, म्हणजे व्हायरसच आहे हा, तर याच्यामुळे हा रोग होतो. तर भारतात सगळ्यात जास्त बालमृत्यूचे जे प्रमाण आहे ह्याला कारणीभूत हा गोवर आहे. ओके, हे लक्षात ठेवा. आणि आपण आपल्या या युनियन बजेटमध्ये बघितले की आपल्याला हा मेसेल्स हा रिमूव्ह करायचा आहे भारतातून, एलिमिनेट करायचा आहे. तर त्याचं तुम्हाला टाईमलाईनसुद्धा माहिती पाहिजे, कारण हे न्यूजमध्ये आहे त्यामुळं. तर मेसेल्स आपण दोन हजार वीसपर्यंत आपल्या इंडियामधून एलिमिनेट करणार आहोत. त्याचबरोबर आपण बरेच रोग बघितले होते, तर टी बीसुद्धा आपण एलिमिनेट करणार आहे दोन हजार पंचवीसपर्यंत. तर आता आपण पुढचा डिसीज बघू. कांजण्या, याला इंग्लिशमध्ये चिकन पॉक्स म्हणतात आणि कांजण्यासुद्धा एका व्हायरसमुळेच होतात आणि त्या व्हायरसचं नाव आहे व्हेरिसेला झोस्टर. हे नाव विसरू नका, व्हेरिसेला झोस्टर यामुळेच होतात कांजण्या. आता याच्या विरुद्ध लस सुद्धा अवेलेबल आहे, त्या लसचं पण नाव आहे व्हेरिसेला वॅक्सिन, म्हणजे व्हेरिसेला लस हे त्या लसेचं नाव आहे. लस म्हणजे ॲक्च्युली काय असतं, माइल्ड स्वरूपातले किंवा वीक झालेले व्हायरस त्याच रोगाचे आपल्या शरीरामध्ये सोडायचे. मग त्यावेळेस काय होतं, आपलं शरीर अँटीबॉडीज तयार करतं, म्हणजे त्याच्या विरुद्ध लढण्यासाठी म्हणून पेशी तयार करून ठेवतं. मग ज्यावेळेस कधी आयुष्यामध्ये परत कधी तसे व्हायरस आपल्या शरीरामध्ये शिरले तर आपल्या बॉडीला ऑलरेडी आपण तसे इंडिकेशन दिलेले असतात, तसे कोड दिलेले असतात, त्यामुळे ते प्रिपेअर असतील त्या प्रकारच्या व्हायरसला फाईट करण्यासाठी, त्याच्यामुळे आपण लगेचच फाईट करू शकतो. पोलिओच्या ड्रॉप्समधून सुद्धा तसंच केलं जातं की माइल्ड स्वरूपातले पोलिओला कॉज असणारेच व्हायरस थोडेसे वीक झालेले सोडले जातात शरीरामध्ये. मग त्या लहान मुलाच्या बॉडीमध्ये अँटीबॉडीज तयार होतात, म्हणजेच त्यांना फाईट करण्यासाठी पेशीज तशा प्रिपेअर होतात आणि मग जेणेकरून परत आयुष्यामध्ये कधी जर तशा प्रकारचे व्हायरस आपल्या बॉडीमध्ये शिरले तर आपण व्यवस्थित फाईट करू शकाल. तर हे आता मला जेवढं माहिती होतं तेवढं तुम्हाला सांगितलंय. ओके, आता पुढचा रोग बघू आपण.
पोलिओ, पोलिओ सुद्धा एका व्हायरसमुळेच होतो, एका विषाणूमुळेच होतो. त्याचं नाव आहे एंट्रो व्हायरस. हा प्रश्न बऱ्याच वेळेस एक्झाममध्ये येऊन गेलेला आहे वेगवेगळ्या एक्झाममध्ये. तर ह्या व्हायरसचं नाव आहे एंट्रो व्हायरस. पोलिओसाठी बऱ्याच लसेस अवेलेबल आहेत. त्याचे दोन वेगवेगळे प्रकार आहेत. एक आपण लस ही इंजेक्शन मार्फत सुद्धा घेऊ शकतो आणि दुसरा प्रकार जे तुम्हाला माहिती आहे, आपण ते पोलिओ बूथवरती ड्रॉप बाय ड्रॉप बघत असेल तर ते तोंडातून दिले जातात. तर अशा दोन प्रकारे दिले जातात पोलिओचे लस. तर पहिला प्रकार आहे, त्याचं नाव आहे साल्फ व्ही एस इंजेक्शन्स. हे शरीरामध्ये इंजेक्शनद्वारे दिले जातात. आणि जो दुसरा प्रकार आहे हा आहे सेबिने, हा तोंडातून ड्रॉप्सनी दिला जातो. आता माझा प्रोनाऊन्स इथं हंड्रेड पर्सेंट चुकतच असणार आहे, माझं बायोलॉजीवालं बॅकग्राऊंड नाही आहे, त्याच्यामुळे हे एवढं समजून घ्या. आणि हा वर्ड फक्त लक्षात ठेवा, सेबिने. आता तुम्ही सारखा सारखा जरी प्रोनाऊन्स केला तर याला जग काही जरी म्हणू द्या, पण तुम्हाला हा वर्ड तुम्हाला तिथे एक्झाममध्ये आठवल. तर सेबिने हा तोंडातून ड्रॉप देण्याचा प्रकार आहे पोलिओच्या लससाठी. तर ही जी शिफारस होती म्हणजे असं तुम्ही तोंडातून ड्रॉप्स द्या, तर ही शिफारस स्वतः वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी केली होती इंडियासाठी. ओके, म्हणूनच आपल्या इथे इंजेक्शन्स बघायला नाहीत भेटत पोलिओसाठी, आपल्या इथं सगळीकडे ड्रॉप्सच यूज केले जातात. तर भारतात पल्स पोलिओचा कार्यक्रम होता हा एकोणीसशे पंच्याण्णव पासून सुरू झालेला आहे. आणि तुम्हाला माहिती असेल सगळ्या पाच वर्षाखालील मुलांना ओ व्ही पीद्वारे पोलिओ लसीस दिले जातात, म्हणजे ओरल पोलिओ वॅक्सिन्स. ओके, तर याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट माहिती पाहिजे, ते म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचं हेडक्वार्टर कुठे आहे. तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचं हेडक्वार्टर आहे जिनेवामध्ये. जिनेवामध्ये बरेच हेडक्वार्टर आहेत. जिनेवा हे ॲक्च्युली स्वित्झर्लंडमध्ये. तर जिनेवामध्ये बरेच हेडक्वार्टर्स आहेत. तर त्याच्यासाठी एक लक्षात ठेवण्याची पण ट्रिक आहे दॅट, आणि ती म्हणजे H O L O M O property standard T A D. हे तुम्ही असं सुरात लक्षात ठेवायचं आहे. H O M O L O property standard T A D. H O stand for म्हणजे W H O, that is World Health Organization. L O म्हणजे काय तर International Labour Organization, I L O. ह्याच्यामधलं फक्त आपण एल ओ खाली घेतलंय. World Maritime Organization, sorry World Meteorological Organization, World Maritime ऑर्गनायझेशनचं headquarter लंडनला आहे आणि वर्ल्ड मेट्रोलॉजिकल ऑर्गनायझेशनचं हेडक्वार्टर जिनेवाला आहे. जे आपला या जिनेवाचा आपला शॉर्टकट आहे, याच्यामध्ये एम ओ जे आहे हे मेट्रोलॉजिकल ऑर्गनायझेशनचं आहे. त्याचबरोबर प्रॉपर्टी कशासाठी आहे तर world world intellectual property organisation, तर या ऑर्गनायझेशनचं हेडक्वार्टर सुद्धा जिनेवामध्येच आहे. त्याचबरोबर स्टँडर्ड हे कशासाठी आहे तर इंटरनॅशनल स्टँडर्ड ऑर्गनायझेशन, ह्याचं पण हेडक्वार्टर आहे जिनेवामध्ये. आणि जे टॅड आहे हे तुम्हाला माहिती असेल, U N C TAD म्हणजेच United Nations Conference on Trade and Development, ह्याचं पण हेडक्वार्टर आहे आपलं जिनेवामध्येच. तर लक्षात ठेवायला सोपं आहे, सुरामध्ये लक्षात ठेवायचं म्हणजे राहील, दहा पंधरा वेळा प्रोनाऊन्स करायला. ओके, कोणी काही जरी म्हणलं तरी आपण व्यवस्थित प्रोनाऊन्स करा, कुणाकडे लक्ष देऊ नका जास्त, स्वतःचं स्वतः प्रोनाऊन्स करा. सरळ म्हणा H O M O L O property standard T A D, हे सगळ्यांचे हेडक्वार्टर आहेत जिनेवामध्ये. H O M O L O property standard T A D. Okay, पुढचा आपण डिसीज बघूत.
रेबीज यालाच एक सायंटिफिक नाव आहे हायड्रोफोबिया आणि हा व्हायरस ओल्या जखमेतून आत शिरतो आणि म्हणजे जो व्हायरस आहे याच्यासाठी रेबीजसाठी कारणीभूत त्याचं नाव आहे रायडबो व्हायरस. तर हा ओल्या जखमेतून आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतो आणि सहसा हा कुत्र्यांमध्ये हा व्हायरस असतो, कुत्र्यांच्या दातांमध्ये. त्याच्यामुळे ज्यावेळेस कुत्रं चावतो त्यावेळेस आपल्याला सुद्धा रेबीज होऊ शकतो. आणि या रेबीजवरती बऱ्याच लसेस पण अवेलेबल आहेत, पण या लसेसचे साईड इफेक्ट सुद्धा आहेत. जसं की जर साईड इफेक्ट झाला तर पॅरालिसिस सुद्धा येऊ शकतो. त्याच्यामुळे रेबीज हा जरा डेंजरसच रोग आहे. पुढचा आजार बघू आपण. हेपेटायटिस हा सुद्धा विषाणूंमुळेच होतो. याला चार विषाणू कारणीभूत आहेत, A B C D E, म्हणजे hepatitis A, hepatitis B, C, D आणि ई. तर याच्यामधले ए आणि बी जरा डेंजरस आहेत, त्याच्यामुळे आपल्याला ए आणि बी वरचेच क्वेश्चन पण एक्झाममध्ये विचारले जातात आणि याच्याही आपल्याला रोग पण माहितीत. तर हेपेटायटिस ए हा विषाणू हवेतून आणि पाण्यातून त्याचबरोबर दूषित अन्नातून आपल्या शरीरामध्ये शिरतो आणि हा रोग एच ए व्ही विषाणूमुळे होतो. H A V hepatitis A हा एच ए व्ही विषाणूंमुळे होतो. त्याचबरोबर हेपेटायटिस बीचं लक्षण म्हणजे बीचा जो आजार आहे ह्याच्यामुळे काय होतं तर यकृताला आपला कॅन्सर होऊ शकतो आणि हा हा रोग एच बी व्ही या विषाणूंमुळे होतो, हेपेटायटिस एच बी व्ही. तर ह्याच्या विरुद्ध म्हणजे याच्यासाठी लसेस सुद्धा अवेलेबल आहेत. तर अशी लस आपल्या भारतामध्ये सुद्धा त्यांनी बनवली होती पहिल्यांदा, तर ती हैदराबादमध्ये शांता बायोटे बायोटेक्निक्स तर यांनी ती लस बनवली होती. त्या लसेचं नाव आहे शॅनवॅक बी. ओके, तुम्हाला समोर स्पेलिंग दिसत असेल, तुम्ही हे व्यवस्थित नोट डाऊन करा. हा डिसीज महत्वाचा आहे कारण याच्यावरती एक्झाममध्ये पण प्रश्न येऊन गेलेत. तर या डिसीजचं नाव आहे इन्फ्लुएन्झा. तर हा रोग पण एका व्हायरसमुळेच होतो, हवेतून पसरतो ॲक्च्युली हा. तर त्या व्हायरसचं नाव आहे ऑर्थोमायक्सो ऑर्थोमायक्झो व्हायरस. तर या व्हायरसमुळे इन्फ्लुएन्झा हा आजार होतो आणि हा हवेतून पसरतो, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. इथं काही जोड्या लावामधले प्रश्न आहेत, आपल्याला एक्झाममध्ये विचारण्यात आलेले ते ऑलरेडी. तर एका साईडला रोग दिलेत आणि एका साईडला त्याची कारणं दिलीत. तर स्वाईन फ्लू हा एच वन एन वन या विषाणूमुळे होतो, लक्षात ठेवा. बर्ड फ्लू हा एच फाईव्ह एन फाईव्ह, तर इथं सॉरी एन वन, तर इथं तुम्ही कन्फ्यूज नका हो. स्वाईन फ्लू हा एच वन एन वन मुळे होतो आणि बर्ड फ्लू हा एच फाईव्ह एन वन मुळे होतो. ओके, आणि कावीळ जो आहे हा हेपेटायटिसचाच एक प्रकार आहे, हेपेटायटिसमुळेच होतो. तर हेपेटायटिस या विषाणूमुळे कावीळ होते. पुढचा बघू आपण. हा न्यूजमध्ये होता झिका व्हायरस, बराच त्रस्त केला त्यांनी पूर्ण जगाला. तर हा जो झिका हा आजार आहे हा या व्हायरसमुळेच होतो, झिका व्हायरस. तर हा व्हायरस एका डासामध्ये असतो, त्या डासाचं नाव आहे एडीज. तर एडीज या मॉस्किटोमध्ये तो असतो आणि तो चावल्यानंतर तुम्हाला माहिती त्याचे सिम्पटम की बेबीचा म्हणजे एखाद्या प्रेग्नंट विमनला चावला तर लहान जन्माला येणारं मूल जे आहे त्या मुलाचा डोक्याचा साईज कमी होतो, म्हणजे त्याचा मायक्रोसेफेलिया, तर त्याचं जे मेंदूची साईज आहे ही छोटी होते. आणि बरेच त्याचे डिसीजचे सिमटम्स आहेत, तुम्हाला दिसतील स्क्रीनवरती, म्हणजे जसं की हाडं पेन करणे, डोकं दुखणे, डोळे लाल पडणे, तर असे बरेच प्रकार आहेत. तर आपल्याला फक्त एवढं महत्त्वाचं आहे याच्यामध्ये की झिका वाय झिका जो डिसीज आहे हा सुद्धा एका व्हायरसमुळेच होतो. म्हणजे तो झिका व्हायरस कोण कॅरी करतं, तर एक डास कॅरी करतं, त्या मॉस्किटोचं नाव आहे एडीज. एडीज मॉस्किटोमुळं झिका व्हायरस पसरला जातो. इबोला डिसीज पण बऱ्याच वेळेस न्यूजमध्ये होता आणि याच्यावरती सुद्धा म्हणजे हा बराच जुना आजार आहे, पण रिसेंटली त्याचे केसेस जास्त समोर आले होते. आणि या आजारावरती सुद्धा आत्तापर्यंत लस नव्हती निघाली आणि ऑफिशियली म्हणून अशी आत्तापर्यंत सुद्धा एक लस नाही निघालेली. फक्त एक एक वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी एक बॅकअप असावा म्हणून एक असा एक लसेस काढलेल्या आहेत, ह्याचा प्रयोग पण झालेला आहे, जे समोर तुम्हाला स्क्रीनवरती इन्फॉर्मेशन दिसतीये हे डायरेक्टली वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्याच ऑफिशियल वेबसाईटचे सगळे पेजेस येते. तर त्याच्यावरून त्यांनी सांगितलंय की अजून हे आम्ही ऑफिशियली डिक्लेअर नाही केलेलं की त्याच्यावरती परफेक्ट इलाज सापडला, इबोलावरती वाय वॅक्सिन सापडलेत. मात्र त्यांनी असे तीन लाख सॅम्पल्स बनवून ठेवलेत की जे इमर्जन्सीमध्ये कामी येतील. ओके, म्हणजे ते थोडंफार तरी प्रोटेक्ट करू शकतात. त्यांनी सांगितलंय तसं की आम्ही आफ्रिकेमध्ये, वेस्टर्न आफ्रिकेमध्ये याचा ट्रायल घेतलेला आणि तिथं हंड्रेड पर्सेंट प्रोटेक्शन झालं आहे लोकांचं. मात्र अजून त्यांनी हे ऑफिशियली बाहेर अनाऊन्स केलेलं नाही आहे की असं डिक्लेअर नाही केलेलं की आता ह्या इबोला व्हायरससाठी ह्या वॅक्सिन्स आम्ही प्रोव्हाइड करतोय, असं काही कुठं त्यांनी म्हणलेलं नाही आहे. मात्र तीन लाख वॅक्सिन्स ह्या काढून ठेवल्यात इमर्जन्सीसाठी. तर हे आत्ताचीच न्यूज आहे, तुम्हाला समोर दिसत असेल की तेवीस चोवीस डिसेंबरमधली ही सगळी घटना आहे. त्याच्यामुळे एक्झाममध्ये जर क्वेश्चन आला तर इबोला व्हायरस रिलेटेड येऊ शकतो. समोर तुम्हाला कंट्रीज पण दिसतात वेगवेगळ्या, कुठल्या अफेक्टेड कंट्रीज होत्या, तर मोस्टली साऊथ आफ्रिकन कंट्रीज ह्या अफेक्टेड होत्या या इबोलामुळं. ओके, तर आता आपण लेक्चरची पूर्ण रिव्हिजन करूया आणि हे सगळ्यात महत्त्वाची रिव्हिजन आहे. हा जो टेबल दिसतोय हा या पूर्ण लेक्चरचा सार आहे खऱ्या अर्थाने, आणि एवढा जरी पाठ केला तरी तुम्हाला एक्झाममध्ये चांगल्या पद्धतीने मार्क पडतील. तर इकडं रोग दिलेत आणि एका साईडला व्हायरस किंवा त्याचे कारणं दिलेत. तर चिकनगुनिया रोग आहे, तर हा कुणामुळे होतो, कुठल्या व्हायरसमुळे होतो, तर अल्फा व्हायरसमुळे होतो. पिवळा ताप हा अर्बो व्हायरसमुळे होतो. बर्ड फ्लू आपण बघितलाय एच फाईव्ह एन वनमुळे होतो. गालफुगी पॅरामॉक्सी व्हायरसमुळे होतो. रुबेला मायझो व्हायरसमुळे होतो. या मायझो व्हायरसमुळेच आणखीन एक रोग होतो तो म्हणजे गोवर म्हणजेच measles. Swine flu H one N वनमुळे होतो. देवी आपण बघितलंय एकोणीसशे पंच्याहत्तर पासूनच त्याच्या लसेस देण्याचं बंद सुद्धा केलेलं आहे. मात्र त्याला जे कारणीभूत व्हायरस होता तो म्हणजे व्हॅरिओला व्हायरस. ह्याच्यावरती एक्झाममध्ये प्रश्न येऊ शकतात. पोलिओ, एंट्रोव्हायरस, पोलिओ सुद्धा टू थाउजंड फिफ्टीनमध्ये इंडियाला पोलिओ फ्री कंट्री म्हणून डिक्लेअर केले वर्ल्ड हेल्थ वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी. आणि आता सध्या फक्त आपण प्रिव्हेन्शन म्हणून म्हणजे आता इथून पुढं केसेस आढळू नयेत यासाठी म्हणून आपण पोलिओच्या लसेस देतो. दोन हजार पंधरामध्ये लास्ट पेशंट बघितला होता आणि त्यानंतर एक सुद्धा पेशंट नाही आहे पोलिओचा. त्याचबरोबर.
गोवर म्हणजे मेसल्स हा मायझोव्हायरसमुळे होतो आणि गोवरसाठी सुद्धा गव्हर्नमेंटनी एक डेडलाईन ठेवलेली आहे, म्हणजे आपल्याला इलिमिनेट करायचा आहे गोवर मेसेल्स दोन हजार वीसपर्यंत. त्याचबरोबर टी बीला सुद्धा गव्हर्नमेंट एलिमिनेट करणार आहे दोन हजार पंचवीसपर्यंत. हे आकडेवारी लक्षात ठेवा, एक्झाममध्ये जोडायला हवात, विचारू शकतात. आणि आपण त्याच्या आणखीन पण आजार बघितलेत, काला आजार वगैरे, तर त्याच्या पण डेडलाईन आहेत त्या आपल्या ज्यावेळेस बजेटचं आपण लेक्चर बघितलं होतं, बजेट दोन हजार सतरा अठरा, त्याच्यामध्ये ती सगळी इन्फॉर्मेशन आपण त्यात टाकलेली आहे. पुढचे आपण आजार बघू. कांजण्या. कांजण्यासाठी कुठला व्हायरस कारणीभूत आहे? तर कांजण्यासाठी व्हेरिसेला झोस्टर, हे पण नाव विसरू नका. आणि हेपेटायटिससाठी hepatitis A, B, C, D, E असे पाच प्रकार कारणीभूत आहेत. आणि एड्ससाठी H I V, H I व्हीचा long form human immune deficiency syndrome किंवा डिफिशियन्सी हा एच आय व्हीचा लॉंग फॉर्म आहे. तर मित्रांनो, I hope की तुम्हाला हे लेक्चर समजलं असेल व्यवस्थित. तुम्हाला हे पाठ करायचंच आहे, कारण सायन्स हा टॉपिक काय कन्सेप्च्युअल टॉपिक नाही आहे, याच्यामध्ये पाठांतर मॅटर करतं. कारण आपण बघाल तर जे डॉक्टर लोक झालेत, जे एम बी बी एस झालेत, तर त्यांचं पाठांतर चांगलं असतं, त्यांना नावं लक्षात राहतात, म्हणूनच ते झालेले असतात. तर त्याच्यामुळं पण तुम्हाला जी ही मोजकी नावं आहेत ही तरी ॲज it is लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. लेक्चर तुम्हाला कसं वाटलं हे पण कळवा, कारण सायन्स मी आत्तापर्यंत कधी शिकवलं नव्हतं. हा हे जे लेक्चर बनवलं ह्याच्या आधी एक रंगीत तालीम झालेली, त्याच्यामध्ये माझ्या मित्रांना, माझ्या आईवडिलांना बसवलं होतं आणि आम्ही तिथं हे लेक्चर डिस्कस केलं होतं आणि मग हे लेक्चर तुमच्यासाठी बनवलं आहे. तर हा सायन्सवरचा माझा दुसरा प्रयोग होता. तर लेक्चर जर तुम्हाला आवडलं असेल, समजलं असेल तर त्याला लाईक करा आणि काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. आणि माझ्याकडून जे प्रोनाऊन्स वगैरे काही चुकले असतील तर ते समजून घ्या, कारण माझं सायन्सचं बॅकग्राऊंड नाही आहे, म्हणजे माझं एम बी बी एसवालं बॅकग्राऊंड नाही आहे. ओके, तर भेटूया पुढच्या एका लेक्चरमध्ये अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.